नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज आर एस एसचे महासचिव दत्तात्रय होसबाळे यांनी पंचवीस तारखेला एका सभेमध्ये भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्षा धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे शब्द काढून टाकले पाहिजे असं केलेलं वक्तव्य आणि त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या लोकांनी त्या शब्दाच्या विरुद्ध विरुद्ध केलं. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना उद्धव गट असो, समाजवादी पार्टी असो, यांनी या गोष्टीच्या संदर्भात विरोध दर्शवलेला आहे. आणि आवाज इंडियामध्ये अमन कांबळे यांनी डॉक्टर सुरेश माने यांची एक मुलाखत घेतली आणि त्या मुलाखती प्रसंगी त्यांना समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द काढून टाकण्याच्या संदर्भामध्ये आर एस एसचे महा होणारे जे प्रमुख आहेत ते होसबोले, दत्तात्रय होसबोले यांचे विधान आणि त्या संदर्भात त्यांनी अमन कांबळे यांनी माने यांची घेतलेली मुलाखत आणि सुरेश माने यांनी या संदर्भामध्ये सांगितलं की आर एस एस पूर्वीपासून समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या संदर्भात विरोधातच होते. ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं आणि राज्यघटना तयार केली, राज्यघटना स्थापन होताना आर एस एसने कधीच त्या संदर्भामध्ये पाठिंबा दिला नाही. आर एस एसचे गोळवलकर गुरुजी हे तर स्वातंत्र्य, समता, बंधुता या विचाराला मान्यताच नव्हती. त्यांनी भारतीय राज्यघटनेला कधी मान दिला नाही. अनेक वर्ष स्वातंत्र्य मिळून जवळजवळ पंचावन्न ते साठ वर्ष होऊन देखील आर एस एसने स्वातंत्र्याची जी राज्यघटना आहे तिला मान्यता दिली नाही. असं जरी असलं तरी समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या दोन शब्दामध्ये जे प्रिएम्बल आहे याला आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात वेळोवेळी समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हा शब्द काढावेत राज्यघटनेतनं अशी मागणी केली. परंतु सहा महिन्यापूर्वी सी जी एस यांनी निर्णय घेतला की राज्यघटनेतून अशा प्रकारे कुठल्याही धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हा शब्द काढता येणार नाही, कारण ते घटनेच्या गाभ्याला छेद देणार आहे आणि जे गोष्ट घटनेच्या गाभ्याला छेद देणार आहे ते कधीही मान्यता प्राप्त होत नाही. या देशामध्ये संसद सुप्रीम की राज्यघटना की सरकार असा प्रश्न निर्माण झालेला असताना सी जी एस गवई यांनी या देशामध्ये राज्यघटनाही सुप्रीम आहे, संसद किंवा सरकार याला सुप्रीम नाही असं त्यांनी एका वक्तव्याप्रसंगी सांगितलेलं आहे. त्यामुळं आर एस एस हे पूर्वीपासून स्वातंत्र्य, समता, बंधुता याला विरोध करणारी आहे आणि घटनेमध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता हे शब्द त्यांनी काढण्याचं केलेलं वक्तव्य हे अत्यंत खोडसाळपणाचे आहे. आणि सुरेश माने, डॉक्टर सुरेश माने यांनी त्यांना काँग्रेसला विरोध करायचा आहे की राज्यघटनेला हा काही समजून येत नाही. आर एस एस ही काँग्रेसच्या आडून राज्यघटना संपू पाहत आहे, राज्यघटनेमध्ये बदल करू शक पाहत आहे आणि त्यांना समाजवाद आणि धर्म श निरपेक्ष शब्द हे खटकतायत. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसव्या संशोधनानुसार घटनेच्या बेचाळीसच्या संशोधनानुसार घटनेमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्षता हे शब्द टाकलेले आहेत. त्यामुळे घटनेचा गाभ्याला कुठलंही सरकार हात घालू शकत नाही. परंतु आर एस एसला आता असं वाटतंय की शेवटची संधी आहे आणि त्याच्यामुळं डॉक्टर सुरेश माने हे घटनातज्ञ देखील आहेत, त्यांनी सांगितले की आर एस एसला घाई झालेली आहे की परत अशी संधी येणार नाही, परत एवढे खासदार निवडून येणार नाही, तर याच्यामध्ये आपण बदल करूया. आणि त्या दृष्टीनं त्यांची काही मंडळी प्रयत्न करतात. तसेच त्यांनी धनखड यांचं एक उपराष्ट्रपती धनखड यांनी आपण राज्यघटनामध्ये समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि संघटितपणा या शब्दाला त्यांनी अस त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. आणि घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारे संविधानाची शपथ घेऊन संवि संविधानावर विश्वास दाखवणं योग्य नाही. तर काँग्रेसने, डॉक्टर सुरेश माने यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसने हिंमत दाखवावी आणि जगदीश धनखड जे काही बी जे पीचे नाहीत त्यांनी घाईमध्ये ते वक्तव्य केलं आणि एक द्रोह केलेला आहे, घटनेच्या विरोधात त्यांनी केलेलं वर्तन आहे, म्हणून त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव दाखल होणं गरजेचं आहे. असो, असं असलं तरी आर एस एस आणि भारतीय जनता पार्टी हे ताक कायदा हातात घेत आहेत, घटना वारंवार द्रोह करतात, अघोषित आणीबाणी देखील आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अमन कांबळे यांना मुलाखत देताना सुरेश माने यांनी या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांना घाई करू नका आणि जर घाई केली तर आंबेडकर युवा जनता तुम्हाला सत्तेवर येऊ देणार नाही. अशा प्रकारे राज्यघटनेमध्ये बदल करणार ही भूमिका मोदी यांनी घेतली होती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, परंतु मोदी यांचा रथ दोनशे चोवीस दोनशे चाळीसवरच अडकला. म्हणजे दोनशे चौऱ्याहत्तर जो मॅजिक फिगर असतो तो देखील त्यांना पार पाडता नाही. चारसो पारची बोलणारे मोदी फक्त दोनशे चाळीसवर अडकले आणि आता टेकूचं हे सरकार चाललेलं आहे. आणि असं असताना समाजवाद आणि धर्म निरपेक्षता हे शब्द काढण्याच्या संदर्भात होजबोले यांचं वक्तव्य बरोबर नाही. आणि या दृष्टीनं जनता देखील जागृत आहे. राहुल गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आता त्या दृष्टीनं घटनेची प्रत घेऊन सर्व जागृती करतायत. असं असलं तरी भारतीय जनता पार्टी हे घटनेचं नाव घेतात, आंबेडकरांचं नाव घेतात, पण राबवतात ब्राह्मणवाद आणि भविष्यामध्ये होणाऱ्या आर्थिक निकषावरच जे काही कारभार चालणार आहे. आणि समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढून भारतीय जनता पार्टीला भांडवलदारांचंच सरकार चालवण्यात रस आहे का, की सरळ सरळ भांडवलशाहीचं ते ते उदो उदो करतायत का, हाही एक संशोधनाचा विषय असो. या संदर्भात जनता विचार करणार आहे. आगामी काळात भारतीय जनता पार्टीला परत सत्ता द्यायची की नाही हे या देशातील थोर विचारवंत असतील, वेगवेगळ्या समाजाचे घटक असतील, मग ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, मायनॉरिटीज असतील, ख्रिश्चन्स असतील, ते विचार करतील. आणि या संदर्भामध्ये आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.